हाय, हॅलो, नमस्कार दादा. काय झालं होतं? अभ्यास चालू आहे, अभ्यास. अभ्यास चालू आहे, रेकॉर्ड कंप्लीट करणं चालले. बोलायचं नाही का? काय झालं नाहीये, अभ्यास चालू आहे खाली. तुमचं झालं का जेवण? पाऊस पडला का दादा तुमच्याकडे?
होय. जितेंद्र दादा नमस्कार. पाऊस तर जोरदार. हो, पाऊस छान पडला दादा आमच्याकडं. पण आमच्या इथे एक दुःखद दुर्घटना झाली. म्हणजे दाजीच्या आत्याचा मुलगा रात्री ॲक्सिडेंटमध्ये वारला. तर आता दाजी आणि सासूबाई गेल्या ते मोतीला. खूप वाईट झालं, कारण त्यांना एक मुलगा आहे, तर म्हणजे मुलगी मोठी आहे, मुलगी पाचवीला आहे आणि मुलगा आता 8-9 महिन्याचाच आहे बहुतेक. खूप वाईट झालं. कालपासून लाईव्ह आल्या नाहीत. भरत दादा, जोपर्यंत डाटा पुरतो ना तोपर्यंत आपण लाईव्ह घेऊ शकतो. परत रिचार्ज मारा, ते कोण काम करत बरं. त्याच्यामुळं डाटा संपला की लाईव्ह संपते. रात्री दाजीचं हॉटस्पॉट घेतलं मी थोडं आणि लाईव्ह चालू केली, पण लगेच लाईट गेली, मग टाकलं हे करून. माझं पण तेच आहे, डाटा संपला की सपोर्ट बंद. कालपासून लाईव्ह आलं नाही. मी राग आला का? माझं पण तेच. मी राग आला का म्हणजे बरं दादा काही कळालं नाही बाबा. मी राग आला का?
नमस्कार रुपालीताई. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला राग आला का? कसला राग हो दादा? राग यायला आपण कोणाला वाईट बोलत नाही आणि कोणचं वाईट ऐकून घेत नाही. राग कशाला येईल बरं? श्री स्वामी समर्थ. काय चाललंय? काय चालणार आहे बाबा? हे चाललंय बघा. तुम्हाला तर माहिती आहे आता हे काय तर. डोकं बंद बंद पडायची वेळ आली. काय चाललं? श्रावण मासाच्या दिवशी काय करावं ताई? श्रावण महिना लागलाय आणि आमचं हे सुतका मागं सुतक आणि त्यातल्या त्यात आमच्या फुई सासूचा मुलगा पण रात्री ॲक्सिडेंटमध्ये वारलाय. खूपच वाईट झालं, कारण कसं आहे रे, इतकं प्रगतीपथावर गेली होती ना, स्वतःची शाळा खोललेली होती त्यांनी आणि आता छोटा मुलगा त्यांचा फक्त 8 महिन्याचा आहे आणि मुलगी पहिली पाचवीला आहे. खूप एवढं लोकच काम चाली की नाही ताई? हे लोकच्याच महिला भरणं चालल्या. लखपती दिदी लोकच कंप्लीट झाले दादा. हो, बचत गटाचं ताई, रुपाली ताई, बचत गटाचं चाललंय. <coughs> हो का बाई, वाईट झालं हो लई. हो ना, ते दरवेळेस कारमध्ये जायचे पण रात्री मोटरसायकलवर होती. असा अपघात झाला त्यांचं त्यांनाच माहीत आता. तुम्ही अभ्यास करत खूप करत आहे. काय करावं दादा? अभ्यास, शिक्षण कमी पडलं ना, अभ्यास जास्तीचा झालाय. आ गंगाधर दादा.